नमस्कार. शिक्षण क्षेत्रात एका चांगल्या आणि प्रतिष्ठित सरकारी नोकरीच्या शोधात आहात का? तर मग ही माहिती खास तुमच्यासाठीच आहे. आज आपण NCERT म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने जाहीर केलेल्या Non-Academic पदांच्या भरतीबद्दल सगळं काही जाणून घेणार आहोत. चला तर मग बघूया काय आहे ही सुवर्णसंधी. हो, तुम्ही बरोबर पाहिलं. तब्बल 173 जागांवर ही भरती होणार आहे आणि विशेष म्हणजे ही पदं देशभरातल्या वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. याचाच अर्थ तुमच्या शहराच्या जवळही नोकरीची संधी असू शकते. चला तर मग या मोठ्या भरतीची प्रत्येक लहान मोठी गोष्ट आता आपण विस्ताराने समजून घेऊया. तर आज आपण काय काय पाहणार आहोत? आपण आधी या भरतीचा एक आढावा घेऊ, मग कोणत्या पदांसाठी जागा आहेत ते बघू, त्यासाठी पात्रता काय लागेल, वयाची अट काय आहे, निवड प्रक्रिया कशी असणार आहे आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्ज करण्याच्या तारखा. या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. चला, सगळ्यात आधी आपण या भरतीचा एक छोटासा आढावा घेऊया, जेणेकरून आपल्याला एकंदरीत कल्पना येईल की ही भरती नेमकी कशाबद्दल आहे. तर बघा, ही भरती NCERT तर्फे आयोजित करण्यात आली आहे आणि जाहिरात क्रमांक आहे 01/2025. एकूण 173 जागा आहेत आणि ही सगळी पदं Non-Academic म्हणजे अशैक्षणिक आहेत. नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारतभर असेल, जसं की दिल्ली, भोपाळ, अजमेर, भुवनेश्वर आणि म्हैसूर यांसारख्या शहरांमध्ये. आणि एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, अर्ज फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे, दुसरा कोणताही पर्याय नाही.
बरं, आता या 173 जागा नक्की कोणत्या पदांसाठी आहेत ते जरा विस्तारात बघूया. NCERTने या पदांची गट अ, गट ब आणि गट क अशा तीन मुख्य गटांमध्ये विभागणी केली आहे. प्रत्येक गटामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या संधी आहेत, ज्यामुळे विविध शिक्षण घेतलेल्या उमेदवारांना इथे अर्ज करता येईल.
सुरुवात करूया सगळ्यात मोठ्या आणि वरिष्ठ पदांपासून, म्हणजे गट अ पासून. ही पदं खूप जबाबदारीची आहेत, ज्यामध्ये व्यवस्थापन आणि अभियांत्रिकी यांसारख्या क्षेत्रांचा समावेश आहे. त्यामुळे यासाठी फक्त पदवी नाही तर चांगला अनुभव असणंही खूप गरजेचं आहे. उदाहरणार्थ सुपरिंटेंडिंग इंजिनियर हे पद बघा. यासाठी एमटेक सोबत तब्बल 10 ते 12 वर्षांचा अनुभव आवश्यक आहे. प्रोडक्शन ऑफिसर या पदासाठी प्रिंटिंग टेक्नॉलॉजीमध्ये पदवी आणि 8 वर्षांचा अनुभव हवा. तसंच बिझनेस मॅनेजर पदासाठी MBA किंवा मार्केटिंग डिप्लोमाही चालेल, पण 8 वर्षांचा अनुभव लागेल. आणि असिस्टंट इंजिनियर पदासाठी इंजिनिअरिंग पदवी आणि 5 वर्षांचा अनुभव अनिवार्य आहे. ठीक आहे, आता गट अ नंतर आपण वळूया गट ब कडे. यामध्ये कोणत्या प्रकारची पदं आहेत आणि त्यासाठी काय पात्रता लागेल ते बघूया. या गटामध्ये प्रामुख्याने विशेषज्ञ आणि प्रशासकीय पदांचा समावेश असतो. गट ब मध्ये बघा, सिनियर अकाउंटंटचं पद आहे. यासाठी कॉमर्स किंवा इकॉनॉमिक्सची पदवी आणि 3 वर्षांचा अनुभव हवा. ज्यांना भाषांमध्ये रस आहे त्यांच्यासाठी ज्युनियर हिंदी ट्रान्सलेटरची उत्तम संधी आहे, पण त्यासाठी हिंदी किंवा इंग्रजीमध्ये मास्टर्स डिग्री लागेल.
लायब्ररी सायन्सवाल्यांसाठी प्रोफेशनल असिस्टंटची जागा आहे आणि जर तुमच्याकडे फोटोग्राफी किंवा सिनेमॅटोग्राफीचा डिप्लोमा असेल तर कॅमेरामॅन ग्रेड 2 हे पद तुमच्यासाठी असू शकतं.
आणि आता तो गट ज्याची खरं तर खूप जण आतुरतेने वाट पाहत असतात, हो, गट क. यामध्ये अशा पदांचा समावेश असतो ज्यासाठी खूप मोठ्या संख्येने उमेदवार अर्ज करतात. चला पाहूया इथे तुमच्यासाठी काय संधी आहेत.
गट क मधलं सगळ्यात लोकप्रिय पद म्हणजे लोअर डिव्हिजन क्लर्क म्हणजेच LDC. आणि यासाठी पात्रता काय आहे तर फक्त 12वी उत्तीर्ण आणि तुम्हाला कॉम्प्युटर टायपिंगचं ज्ञान हवं. किती सोपं आहे बघा. त्यानंतर लॅब असिस्टंट आहे ज्यासाठी सायन्स विषयात पदवी लागेल. ग्राफिक्समध्ये आवड असणाऱ्यांसाठी ग्राफिक असिस्टंटची संधी आहे. तर स्टोअर कीपर पदासाठी पदवी किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा आणि थोडा अनुभव आवश्यक आहे.
ठीक आहे, पदं आणि त्यांची शैक्षणिक पात्रता तर आपण पाहिली, पण आता एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो, तो म्हणजे वयाचा. प्रत्येक गटासाठी वयोमर्यादा वेगळी आहे. चला तर मग वयोमर्यादेबद्दल सविस्तर जाणून घेऊया.
इथे तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता, गट अ साठी वयाची अट थोडी जास्त आहे, साधारणपणे 35 ते 50 वर्षांपर्यंत, कारण ही वरिष्ठ पदं आहेत. गट ब साठी कमाल वयोमर्यादा आहे 30 वर्ष आणि गट क साठी ही 27 वर्ष आहे. पण काही विशिष्ट पदांसाठी 30 वर्षांपर्यंत सुद्धा शिथिलता आहे.
आणि हो, इथे एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या आरक्षणाबद्दल. सरकारी नियमांनुसार अनुसूचित जाती SC आणि अनुसूचित जमाती ST प्रवर्गातील उमेदवारांना कमाल वयोमर्यादेत 5 वर्षांची सूट मिळेल आणि इतर मागासवर्गीय OBC उमेदवारांना 3 वर्षांची सवलत दिली जाईल. त्यामुळे अर्ज भरताना हे नक्की लक्षात ठेवा.
पात्रता आणि वयोमर्यादा समजून घेतल्यानंतर आता आपण हे पाहूया की तुमची निवड नक्की कशी होणार आहे. आणि हो, तारखा त्या तर अजिबात विसरायच्या नाहीत. निवड प्रक्रिया ना पदानुसार थोडी वेगळी आहे. गट ब आणि गट क च्या बहुतांश पदांसाठी आधी एक लेखी परीक्षा होईल. ही परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर काही पदांसाठी, जसं की LDCसाठी टायपिंग टेस्ट किंवा ग्राफिक्स असिस्टंटसाठी दुसरी कोणतीतरी कौशल्य चाचणी म्हणजेच स्किल टेस्ट द्यावी लागेल. आणि जी गट अ ची मोठी पदं आहेत ना, त्यांच्यासाठी मुख्यत्वे करून थेट मुलाखत असेल. आता ह्या तारखा या तुमच्या डायरीत किंवा मोबाईलमध्ये लगेच सेव्ह करून ठेवा. अर्ज सुरू होत आहेत 27 डिसेंबर 2025ला सकाळी 9 वाजता आणि शेवटची तारीख आहे 16 जानेवारी 2026 रात्री 11 वाजून 55 मिनिटांपर्यंत. मी पुन्हा सांगतो, शेवटच्या दिवसाची वाट बघू नका आणि एकदा वेबसाईटवर लोड येतो आणि अर्ज भरायचा राहून जातो. परीक्षेच्या आणि मुलाखतीच्या तारखा नंतर जाहीर होतील, त्यासाठी वेबसाईटवर लक्ष ठेवावं लागेल.
आता आपण आरक्षणाचे नियम आणि त्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांबद्दल बोलूया. हा भाग खूप काळजीपूर्वक ऐका, कारण एका छोट्याशा चुकीमुळे तुमचा अर्ज बाद होऊ शकतो आणि तसं व्हायला नको.
तर बघा, SC, ST, OBC, non creamy layer, EWS, दिव्यांग आणि माजी सैनिक या सर्वांना केंद्र सरकारच्या नियमानुसार आरक्षण लागू आहे. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमचं जे जात प्रमाणपत्र आहे ते केंद्र सरकारच्या यादीनुसार, सेंट्रल लिस्टनुसार व्हॅलिड असणं बंधनकारक आहे. राज्याचं प्रमाणपत्र इथे चालणार नाही. आणि OBC उमेदवारांनी आपलं non creamy layer certificate updated आहे की नाही हे नक्की तपासून घ्या.
चला, आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे आलो आहोत. तो म्हणजे या पदांसाठी अर्ज नक्की करायचा कसा? मी तुम्हाला सोप्या पायऱ्यांमध्ये समजावून सांगतो. अगदी सोपा आहे. सगळ्यात आधी NCERTची अधिकृत वेबसाईट उघडा, www.ncert.nic.in. तिथे वेकन्सीज किंवा भरती नावाचा सेक्शन शोधा. तिथे तुम्हाला जाहिरात क्रमांक 01/2025 दिसेल, त्यावर क्लिक करा. मग स्वतःची नोंदणी करा, म्हणजे रजिस्टर करा. त्यानंतर अर्ज व्यवस्थित भरा. नावाचं स्पेलिंग, जन्मतारीख यात अजिबात चूक करू नका. तुमचा फोटो, सही आणि बाकीची प्रमाणपत्र स्कॅन करून अपलोड करा. जी काही फी असेल ती ऑनलाईन भरा आणि मगच अर्ज सबमिट करा. आणि हो, सबमिट केलेल्या अर्जाची एक प्रिंटआउट किंवा PDF स्वतःकडे जपून ठेवा.
एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, NCERTमध्ये काम करणं म्हणजे फक्त एक सरकारी नोकरी मिळवणं नाहीये. ही एक संधी आहे देशाच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये आपलं मोलाचं योगदान देण्याची. तुम्ही त्या प्रणालीचा भाग बनता जी देशाचं भविष्य घडवते.
तर मग देशाच्या शिक्षण व्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग बनण्यासाठी, आपलं योगदान देण्यासाठी तुम्ही तयार आहात का? जर तुमचं उत्तर हो असेल तर ही संधी तुमच्यासाठीच आहे. अधिक माहितीसाठी आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी www.ncert.nic.in या अधिकृत वेबसाईटला आजच भेट द्या. माझी सर्व पात्र उमेदवारांना विनंती आहे की शेवटच्या तारखेची वाट न पाहता लवकरात लवकर अर्ज करा. तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.